शिवजन्मोत्सव निमित्ताने नक्षत्रांचे देणं काव्यमंच मुख्यालय पुणे वतीनं माझा शिवबा काव्यसंग्रहाचे प्रकाशन झाले. शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ल्यावर अतिशय उत्साही आनंद वातावरणामध्ये प्रकाशन सोहळा रंगला आणि यावेळी सर्व नक्षत्र कवींनी आपल्या बहारदार काव्यरचना शिवजन्मस्थळाच्या समोर शिवबाच्या गर्जना देत काव्य मैफल संपन्न केली आणि शिवभक्तांनी त्याचा आनंद लुटला. शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ल्यावर हा सोहळा मनाला उभारी देणारा ठरला. सर्व नक्षत्र खूप आनंदित झाले. या शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ला नक्षत्र काव्य मैफलमध्ये कवी उत्तम सदाकाळ, कवी ज्ञानेश्वर काजे, कवी अक्षय पवार, सौ पवार, कवी सुनील थोरात, कवयित्री अलका खोसे, कवी बालाजी थोरात, कवी सतीश कांबळे, कवी रमेश खरमाळे, श्री यश कांबळे, कवी अशोक उघडे, कवी पियुष काळे, श्री भारत वाजे, श्री महादेव जाधव सर, गणेश डबडे, सचिन फुलपगार, संपत नायकुडी इत्यादी बहार काव्य रचना सादर केल्या. यावेळी शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी आलेल्या इत्यादी कवींनी बहारदार काव्यरचना सादर केल्या. यावेळी शिवनेरी किल्ला पाहण्यासाठी आलेल्या शिवभक्तांची प्रचंड गर्दी झाली होती. त्या दिवशीच्या सोहळ्याचे साक्षीदार होता आलं याचा आनंद प्रत्येकाच्या मनावर फुलला होता. यावेळी बालशाहीर आराध्या शिंदे हिचे शिवगर्जना आकर्षण ठरली. यावेळी शिवनेरी गडाची माहिती उपस्थितांना देण्यात आली. संस्थेच्या माध्यमातून अनेक वेळा उपक्रम राबवले जातात. यापैकी शिवनेरी गडावर झालेल्या शिवजन्मभूमी शिवनेरी नक्षत्र काव्य मैफल उपक्रम कौतुकास्पद ठरला. मैफल उपक्रम कौतुकास पात्र ठरला. या उपक्रमाचे संयोजन आयोजन उत्तम प्रकारे प्राध्यापक राजेंद्र सोनावणे यांनी केलं होतं. महाराष्ट्र गीताने या कार्यक्रमाची सांगता झाली.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.